भीक मागून धाराशिवचा विकास निधी थांबवतोस, हीच तुझी लायकी! राणा जगजितसिंहांच्या समर्थकांची ओमराजे निंबाळकरांविरोधात बॅनरबाजी. गेल्या काही दिवसांपासून धाराशिवमध्ये शहरातील रस्ते विकास निधीवरून राजकीय वाद पेटल्याचं चित्र दिसत आहे. सुरुवातीला शिंदे गट आणि भाजपमध्ये असलेल्या सुप्त संघर्षांमुळे हा वाद रंगल्याचं सांगितलं जात होतं. मात्र आता भाजपाचे नेते राणा जगजितसिंह यांच्या समर्थकांनी अचानक ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर टीका करणारे बॅनर संपूर्ण शहरात लावले आहेत. पक्षप्रवेश करतो असे सांगून पालकमंत्र्यांकडे भीक मागून धाराशिवचा विकास निधी थांबवण्याचा प्रयत्न करणारा हीच तुझी लायकी आशयाचे बॅनर धाराशिव शहरात लागले आहेत आणि हे बॅनर्स राणा जगजितसिंह पाटील यांच्या समर्थकांनी लावल्याची चर्चा आहे. या बॅनर्सवर स्पष्टपणे कोणाचा उल्लेख नसला तरी या माध्यमातून ओमराजे निंबाळकरांना अप्रत्यक्षपणे लक्ष्य करण्यात आल्याची चर्चा धाराशिवमध्ये रंगली आहे. गेल्या अठरा महिन्यांपासून रखडलेल्या धाराशिवमधील एकशे सत्तर कोटींच्या रस्ते विकासाच्या कामाची स्थगिती दोन दिवसांपूर्वी उठवली होती. यामध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली होती. परंतु त्यानंतर अवघ्या दोन दिवसात पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी स्वतः तक्रार करत नगरविकास खात्याकडून या कामावर पुन्हा स्थगिती आणली आणि याच मुद्द्यावरून महायुतीमधील पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यात वाद सुरू झाला. मात्र या वादात राणा जगजितसिंह समर्थकांनी अचानक ओमराजे निंबाळकर यांना लक्ष्य करून राजकीय गोंधळात भर टाकली आहे. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.